मी जेव्हा तिथे गेलो ना आम्ही, तेव्हा एक मला कळलं, असा एकमेव विद्यार्थी होता स्वरूप की जो ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून तो फर्स्ट राऊंडला सिलेक्ट झालाय.
हा. एक फर्स्ट राऊंडला.
बाकी
हो.
फर्स्ट राऊंड, बाकी सगळे मुलं फर्स्ट राऊंडला होते ना, म्हणजे मार्क त्यांना जास्त असते, that's a different thing. सगळे मुलं वर्ष वर्ष ऑफलाईन तयारी होते हॉस्टेलला राहून.
येस येस येस.
मी तर युपीएससी माझं टार्गेट आहे, I A S officer.
बर.
आणि म्हणजे आता पाहिलं तर मला चांगलं वाटलं आणि तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे बघून तिकडे असं वाटतंय मला की होईल ते पण.
अरे वा, ग्रेट. हा ना, काय चा हम्म.
पण त्या त्याला तुमच्या क्लासची शिकवण्याची पद्धत म्हणा, नंतर त्याला ती गोडी लागली नाही का, म्हणजे तो स्वतःहून येऊन क्लास दोन दोन तीन तीन तास बसणं, समोरच घेऊन जेवण करणे, त्यानंतर त्याला ते अं, नाही का म्हणजे गोष्टी आवडायला लागल्या नाही का.
हम्म. हम्म. तर welcome, स्वागत आहे आजच्या अभिनंदन मीटिंग मध्ये. स्वरूप लगड, हडपसर मधून स्वरूप अं, अण्णा लगड हा जो विद्यार्थी आहे, त्याचं All India Sainik School साठी टू सेव्हन्टी फोर मार्क्स त्यांनी मिळाले होते. राऊंड वन साठी त्याचे ऍडमिशन झालेले आहे. All India रँक त्याची सर किती आले होते आता?
Four twenty five.
Four twenty five. तर अभिनंदन आहे सर पूर्ण लगड परिवाराचं, स्वरूपचं या सिलेक्शनसाठी. आणि तुम्ही दोन वर्ष झालं तयारी करत आहेत. गेल्या वर्षी जी एक आपली मीटिंग झाली होती चौथीला असताना, ती पण मीटिंग आपल्याला वरती सर्वांना पाहायला मिळेल. तर अं, कसा तुमचा म्हणजे काय अनुभव झाला या प्रवासामध्ये, काय वाटतं तुम्हाला?
अनुभव खूप म्हणजे प्रेरणादायी होता असं म्हणता येईल. अं, म्हणजे सुरुवात अं, आठवत असेल मला ला मागच्या म्हणजे तो चौथीला असताना मला वाटतं ऑगस्टमध्ये आपण ऍडमिशन, म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल माहिती कळली एका ठिकाणी, त्यानंतर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन घेतलं होतं नाही का.
हा. हा. हम्म.
तर अं, त्यावेळेस एक्झाम खूप हार्ड असते, टफ असते एवढं माहिती होतं फक्त.
हा हा.
तर त्यावेळेचा मोटिव्ह एवढा एवढाच होता की ठीक आहे, एक्झामला जर त्याचं सिलेक्शन नाही म्हणजे नाही का, म्हणजे तो एक मोटिव्ह नव्हता आम्हाला, कारण तो मोटिव्ह होता की त्याला स्पर्धा परीक्षा काय असतात म्हणजे नाही का, म्हणजे एक शाळेच्या बाहेर नाही शाळा असते, त्याच्या बाहेर स्पर्धे स्पर्धा काय असते त्याच्यामध्ये त्यांनी यावं.
हा. हम्म. हम्म.
आणि तो थोडा चंचल होता की त्यांनी एका जागेवरती बसावं आणि त्यांनी गोष्टी करावी.
हम्म.
हे अ, प्रयोग आपण केला होता.
हा.
तर इनिशियल सुरुवातीच्या काळात अ, थोडा नाही का लहान मुलांना एवढं तुमचे क्लासेस जनरली खूप वेळ जातात, म्हणजे सात वाजता तुमचे क्लास चालू व्हायचे, नंतर एंड नसतो बेसिकली राईट, मुलं जसे मुलाप्रमाणे तुम्ही, ती खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म. हम्म. हो.
तर सुरुवातीला थोडा त्याला म्हणजे तो कंटाळा करायचा अं, किंवा पेपर सुरुवातीला सोडायला बसला म्हणजे तुम्ही म्हणजे एक इन्सिडेंट असा झाला की इनिशियली जेव्हा तुम्ही एक क्लास जॉईन झाला एक दोन तीन महिने तुम्ही त्याचे मॉक पेपर घेता घ्यायला चालू केले राईट.
हा हा. हम्म. हा.
पहिल्या पेपरला मला वाटतंय तो आउट ऑफ दीडशे वीस पंचवीस तीस क्वेश्चन पण सोडू शकला नव्हता टाइम मध्ये, म्हणजे त्याला काही कळत नव्हतं काय आहेत.
हा. बरोबर.
म्हणजे म्हणजे शाळेत म्हणजे नाही का, शाळेत सगळे ते ऍक्च्युअल सेम पेपर सैनिक स्कूलचे जे तुम्ही त्यांना देत होते स्टेट पेपर सोडवायला, त्यामध्ये तो पूर्ण गेला.
बरोबर. हम्म. हम्म.
काय त्याला म्हणजे अशक्यच वाटत होत्या या गोष्टी.
हम्म.
पण त्या त्याला तुमच्या क्लासची शिकवण्याची पद्धत म्हणा, नंतर त्याला ती गोडी लागली नाही का, म्हणजे तो स्वतःहून येऊन क्लास दोन दोन तीन तीन तास बसणं, समोरच घेऊन जेवण करणे, त्यानंतर त्याला ते अं, नाही का म्हणजे गोष्टी आवडायला लागल्या नाही का.
हम्म. हम्म. हो.
मीच करतो त्या म्हणजे त्याकडे लक्ष इग्नोर केलं म्हणजे नाही का, तुम्ही आम्हाला सांगितलं त्यावेळेस, पण तुम्हाला माहिती आहे, त्याने आतापर्यंत कधी कुठलं म्हणजे जे एक्झिस्टिंग स्कूल वगैरे कधी मिस नाही केलं.
हो हो.
तर त्याच्यामध्ये मग
म्हणजे ऑनलाईन पद्धतीने तयारी करताना तुमच्या शाळा वगैरे सर्व चालू आहेत आणि अ, इयत्ता चौथीमध्ये पण त्याचं सिलेक्शन झालं होतं.
राणीगंजसाठी ना?
हा, गोपालगंज, गोपालगंज, बिहार, गोपाल
गोपालगंज, सॉरी, गोपाल बिहारमध्ये झालं तो गोपालगंज मध्ये. आणि to त्यावेळेस त्याला टू फोर्टी सेव्हन मार्क होते ना त्यावेळेचे?
Sainik thirty nine, two thirty nine mark होते.
टू थर्टी नाईन होते, राईट राईट, टू थर्टी नाईन. त्याच्यावर त्याचं सिलेक्शन झालं होतं. एक चान्स आपल्याला होता आणि त्याच्यामुळे आपण एक वर्ष अजून लेंदी प्रोसेस आहे मुलांना या या प्रोसेसमध्ये ठेवणं, अभ्यासामध्ये तयारी करणं आणि इथपर्यंत परत त्याने त्याने चांगलंच केलेलं आहे, टू सेव्हन्टी फोर पर्यंत येऊन पोहोचलेलं आहे.
एक्झॅक्टली, कारण त्यावेळेस जो डिसिजन घेतला ॲक्च्युली तुमचा कॉन्फिडन्स आणि स्वरूपचा दोघांच्या कॉन्फिडन्स विचार घेऊन डिसिजन मी घेतला नाही का.
हम्म.
म्हणजे अं, तुम्ही तेहतीस sainik school मिळवणं is not a joke आहे.
हम्म.
म्हणजे तेहतीस पैकी जे ओल्ड sainik school, तर बिहारचं गोपालगंज ओल्ड सैनिक स्कूलच्या अंडरच येतं ऍक्च्युली.
हो.
परंतु मग मी स्वरूप नंतर तुमच्याशी बोललो, तुम्हालाही विश्वास होता की नाही स्वरूप करू शकेल, तो स्वतःही मला नाही मी प्रयत्न करेन, मला म्हणजे नाही का, त्याचा जो एम होता पहिल्यापासून होता फक्त मला सातारा सैनिकच पाहिजे, कारण आपलं देश टॉप मला वाटतं थर्ड नंबर, जे मी गुगलवर सर्च केलं तीन नंबरचं स्कूल आहे सातारा सैनिक.
हा हा. हम्म. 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 हम्म.
आणि आता मी स्वतः ते एम ते होतं आणि मला वाटतं ते तुमच्यामुळं नाही का, म्हणजे तुमच्या मदतीने ते अं, शक्य झालं आम्हाला.
बरोबर. हा. हो, नाही, अ, सगळ्यांचेच एफर्ट आहे ॲज अ पॅरेंट्स म्हणून, विद्यार्थी आणि हे सर्व, आणि आमचे आम्ही वेळ दिलेलाच आहे, पण सर्वांनी मिळून आपण एक दोन वर्ष आठवतोय मला प्रत्येक <laughs> वर्ष कसं कसं तयार झालेले मुलाची, आणि त्याच्यामधून हे मुलं पुढे आलेले आहेत. आणि हीच आता मुलं पुढे जाऊन अजून अ, एक स्टँडर्ड सेट करतील की हे मुलं कशा पद्धतीने पुढे जातील आणि पुढे जाऊन अजून काय अकरावी बारावी एनडीए जे कुणीकडे जायचे तिकडे जातील अजून.
एक्झॅक्टली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक अ, अशी जाणवली प्रामुख्याने की स्वरूपनी जसं मी सांगितलं त्यांनी कुठलंही म्हणजे एक स्पेशल अटेन्शन या याच्यासाठी दिलं नाही, म्हणजे स्पेशल अटेन्शन म्हणजे जेव्हा तुमच्या क्लास तुम्ही जे सांग- जे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी गोष्टी केल्या, पण स्पेशल की स्कूल सुट्टी ऑफ घेऊन वेगळ्या गोष्टी त्यांनी केल्या, किंवा शाळा कधी बोलणार, शाळा पण हंड्रेड पर्सेंट प्रेझेंटी शाळेत दिली, हंड्रेड पर्सेंट तुमच्या क्लासमध्ये पण अं, त्यांनी नाही का हे सगळं करत असताना चॅलेंज त्याच्यामुळे होतं की बाकी तुम्हाला माहिती म्हणजे मला वाटतं अराउंड दीड लाखाच्या आसपास मुलं सैनिक स्कूलसाठी फॉर्म भरतायत ऍक्च्युली, जर डेटा तुम्ही वाचलाय.
हम्म. हा. हा. हम्म. हम्म. हो हो हो. राईट.
या याच्यामध्ये मोस्ट ऑफ the मुलं ऑफलाईन वर्ष वर्षभर तयारी करतात ऑफलाईन तिथं जाऊन हॉस्टेल राहून.
हम्म. हो.
पण चॅलेंज होतं की आपलं जे होतं सगळं ऑनलाईन होतं, म्हणजे ते पण challenge, पण ते तुम्ही म्हणजे का तुमचं ते इन्फ्रा होतं, सगळ्या गोष्टी होत्या, ते खूप चांगलं मॅनेज झालं असं हरकत नाही म्हणायला.
ऑनलाईन. हम्म. हो ना.
म्हणजे सगळ्या गोष्टी ऑनलाईन मॅनेज करणं is difficult नाही का म्हणजे.
हो, ऑनलाईन ज्यावेळेस चालू झालं होतं लॉकडाऊन, त्यावेळेस सुरुवातीला नवीन होतं आणि टेक्नॉलॉजी आपल्या पण नवीन होत्या. पण जसं जसं आपले वर्ष होत चालले तसे आपण आता टेक्नॉलॉजी वाढवत चाललेलो आहोत. आणि अं, बाकी तुम्हाला काय वाटतं की ऑनलाईन असून सुद्धा अं, म्हणजे नाही का मुलं कसे करतील किंवा घरी टाइम टेबल काय असलं पाहिजे, या सर्व गोष्टींची चर्चा आपली बॅकला चालूच असते, पालकांशी चर्चा चाल- चालूच राहते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, थोडक्यात तुम्ही सांगू शकता?
अ, मला वाटतंय ऑनलाईन म्हणजे तुमचं ना का म्हणजे आता हे क्लासिक एक्झाम्पल आहे की सेट की अ, असं ऑनलाईन ऑफलाईन काय नाही, ऑनलाईन जरी असेल तरी अ, जसं तुमचं बेसिकली शिक्षकाचं प्लॅनिंग जे काय असतं, प्लॅनिंग किंवा विद्यार्थी कसं तुमचं ऑनलाईन जरी असेल तुम्ही कंटिन्युअस विद्यार्थ्याच्या कनेक्टमध्ये असता, राईट?
हम्म.
म्हणजे तुम्हाला इच अँड एव्हरी एवढी मुलं जातात, प्रत्येकाचं नाव माहिती आहे, तुम्ही प्रत्येकाला जेव्हा तुमचा क्लास होता प्रत्येकाला दिवसभर काय केलं, तू काय करायचं, सगळ्या गोष्टी म्हणजे तुमचं ऑनलाईन असून पण ह्या गोष्टीमध्ये तुमचं म्हणजे खूप कनेक्टिव्हिटी असते, लक्ष असतं आणि मुला जे शिक्षकाचं जे बॉन्डिंग असतं मुलाशी ते खूप क्लोजली तुमचं बेसिकली, म्हणजे मुलं कंटाळत नाही क्लासला.
हम्म. हा हा.
तिन्ही पाहिले तीन तीन तासाचे क्लास आम्ही कधी कधी कंटाळायचो, कळत नाही.
तीन तीन तास मुलं मुलं थांबतात. मला तर मुलांचंच कौतुक वाटतं आणि मुलं एवढं करतात आणि एवढा हार्ड आहे सिलेबस आज या sainik school नवोदय विद्यालयाचा की मुलांनी तो कधी पाहिलेला नसतो शाळेमध्ये पण, आणि त्यांना ते वेळ द्यावा लागतो, करावं लागतं मुलांना, ते मुलं करतात एवढं, तरच चांगली आणि मोठी गोष्ट आहे.
म्हणजे खूप टू बी ऑनेस्ट म्हणजे खूप नेक्स्ट लेवल स्टडी हा, म्हणजे एवढ्या छोट्या मुलाकडून एक्सपेक्ट करणं इज खूप खूप म्हणजे खूप लेवल आणि करतात मुलं, असं नाही, पण खूप नेक्स्ट लेवलचा स्टडी ऍक्च्युली म्हणजे.
हा. हम्म. हम्म. हो. आता तुम्ही सैनिक स्कूलचे प्रोसेस सर्व अ, त्या आता गेले, डॉक्युमेंटेशन झालं वगैरे, याच्यामध्ये आपल्या जो पॅरेंटिंग जो ग्रुप असतो ज्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर असे पालक पॅरेंटिंगसाठी जॉईन होतात, नंतर आपण दहा दिवस बसून क्लासेसला वगैरे घेतो, तर त्या पॅरेंटिंग ग्रुपचा तुम्हाला काय फायदा होतोय का सगळ्या गोष्टी झाल्या?
हो, नक्कीच अ, होतोय ऍक्च्युली फायदा. अ, म्हणजे फायदा हरकत नाही, कारण तुम्ही मला मी परत पुन्हा ते जाईन, ज्यावेळेस आपण सुरुवातीला ऍडमिशन घेतलं तुम्ही मला खूप हे केलं नाही का, म्हणजे अ, की सर तुम्ही त्याला बाकीच्या एक्झामला पण बसवा, पण मी त्यावेळेस बसवलं नाही ऍक्च्युली.
हा. हा.
पण ते तेव्हा हे गोष्टी ज्या कशा करतात, पॅरेंटिंग ग्रुपमुळे करतात ना, की तुमची R M C, R I M C, तुमची नऊ आली, तुमची sainik school आली, तुमच्या बाकी एक्झाम, ह्या सगळ्या एक्झामची माहिती तिथं मिळते.
हम्म. हम्म.
आणि मुलाची तयारी असो किंवा नसो, तिथं बसवल्यामुळे मुलांना काय होतं, ऍटलिस्ट एक तो माहोलचा एक्सपिरियन्स येतो की कॉम्पिटिशन काय, किती येतात, कसं येतात, सगळ्या गोष्टी कळतात ऍक्च्युली.
हम्म. हम्म. हो.
मला वाटतंय मागच्या आम्ही चूक तुम्ही बऱ्याच वेळा आम्हाला मला सांगितलं होतं की त्यांना ऍडमिशन घ्या, नाही म्हणजे त्या आर एम सीला आर एम एसला बसू द्या बसू द्या, पण त्यावेळेस आम्ही एक एक्सपिरियन्ससाठी बसून दिला होता, त्याचा खूप फरक पडला असता.
बरोबर. हा हा.
यावेळेस तो आर एम सीला वगैरे बसला, त्याचा खूप फरक झालेला जाणवला, त्याचा कॉन्फिडन्स हाय झाला.
हा.
म्हणजे जनरली मी पाहतो ना, जेव्हा तो एक्झाम जातो त्याच्यावर कुठलंही बर्डन वगैरे अशी मुलं घेत, तुमची मुलं बेसिकली म्हणजे आता आर एम सी तुम्ही पण आलता हडपसरला मला वाटते, तर म्हणजे ब- मुलं बर्डन घेत नाही, त्यांना त्यांच्यात एक एक लेवलचा कॉन्फिडन्स असतो ऍक्च्युली.
हो. हा.
आपण स्पर्धा परीक्षेला गेलो की मुलं थोडं प्रेशर येतात, थोडं टेन्शन येतं.
हो.
पण मी या स्वरूप बाकी पण तुमच्या क्लासची मुलं पाहिले, ते मुलं बिंदास असतात ऍक्च्युली.
हा. हम्म. हो, अ, मुलांना हा एक महत्वाचा फॅक्ट आहे.
तर तो तर तो पॅरेंटिंग ग्रुपचा तो फायदा होतो की आम्हाला कसं पालकांच्या मागे शं- बऱ्याच गोष्टी असं कळत नाही, पण त्या पॅरेंटिंग ग्रुपच्या माध्यमातून काय होतं की कुठल्या एक्झाम आहे, तयारी कशी करा, बुक्स त्यासाठी कुठला फॉलो केला पाहिजे, आणि तिथं काही गोष्टी असल्या तर आम्ही सडनली तुम्हाला विचारू शकतो, तुमचे पण आन्सर आम्हाला मिळतात वेळेत, तर तो खूप फायदा होतो ऍक्च्युली त्या पॅरेंटिंग ग्रुपचा.
राईट. अच्छा. राईट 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 राईट. हा. राईट राईट. आणि आपले अ, पाठीमागचे पॅरेंट्स पण कनेक्शन मध्ये राहतात. आणि तुम्ही आता सैनिक स्कूलची प्रोसेस करून आला, तुम्ही sainik school पाहिलेलं आहे, सातारा sainik school, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल थोडक्यात एक माहिती, आणि आपण थांबूया थोडं.
sainik school तुम्ही आता जाऊन आला सातारा, तुम्ही ऍडमिनिस्ट्रेशन वगैरे सर्व पाहिलेलं आहे आणि sainik school हे अ, पुढं मुलांच्या म्हणजे कशासाठी आपण म्हणजे जास्त करून प्रिफर, तुम्हाला म्हणजे काय पॉझिटिव्ह वाटलं त्या ठिकाणी? तुम्ही स्वतः जाऊन आला तर पाहिलं सगळं मुलाच्या आता फिजिकल तुम्ही तिथं केलं होतं.
राईट.
हा.
सो फिजिकल म्हणजे sainik school जसं आपण म्हणतो, प्रॉपर सैनिक स्कूलच आहे ते ऍक्च्युली. थोडंसं म्हणजे अं, एक आउट ऑफ the box शाळा आहे ती. म्हणजे तुम्ही ते शाळा म्हणजे शाळेत
हा, पहिली गोष्ट म्हणजे अ, हा एक फॅक्टर होता की तिथं अ, मुलांना आपला खर्च पण आहे की जो आपल्याला ऑलरेडी खर्च अ, खाजगी शाळेला पण तेवढाच येतोय, तेवढा पण तिथंच खर्च तेवढा पण येतच आहे. मग त्याच्यामध्ये वेगळं काय असं थोडस हे थोडं-
ते वेगळं असं काय माहिती का, आता ऍक्च्युअली शाळेत जाऊन तेव्हा कळलं, पण जेव्हा मी अं, काही तिथल्या मुलांशी बोललो अं, किंवा माझे काही मला मिळाले की ज्यांचं एज्युकेशन तिथनं झालेलं आहे, ओके, किंवा आता रिसेंटली त्यांना एक अं, पुण्यातलेच अं, एक पॅरेंट भेटले, तर टू बी ऑनेस्ट ते त्यांनी सांगितलं, म्हणजे त्या पॅरेंटने सांगितलं, तिथल्या ऍडमिशन प्रोसेस त्यांच्या क्लार्कने सांगितलं की हे जे पॅरेंट आहेत यांची पाचवी पिढी इथं शिकते,
हा. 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 बर बर.
सॉरी सातवी पिढी तिथं शिकते.
ग्रेट.
एवढी म्हणजे आणि एवढे पॅरेंट येतात नाही का तिथं.
हम्म.
म्हणजे तिथं काय आहे की म्हणजे जेव्हा बोलतो असं कळलं त्यांचं की या शाळेत काय होतं की तुमची डिसिप्लिन, बाकी गोष्टी, म्हणजे मला एक फक्त आवडलं म्हणजे की मी ज्यांना ज्यांना विचारलो किंवा तिथल्या काही मुलांशी, त्या मुलांनी काय आणले की तुमचा मुलगा इथं एकदा तुम्ही सोडला की तुम्हाला त्याचं जे फीचर जे असतं, म्हणजे आपण म्हणतो ना की आपण प्रत्येक पालक आपल्या मुलाच्या फ्युचरसाठी या गोष्टी करतात, चांगली शाळा असणे, चांगले क्लासेस, पण ती त्यांनी तेच इव्हन त्यांच्या प्रिन्सिपलनी पण ते सांगितलं की तुमच्या मुलाचं फ्युचर तर आमच्यावरती, तुम्ही सोडा, तुमची जबाबदारी संपली, आता आम्ही ती जबाबदारी घेऊ.
बर बर. हा हा. हम्म. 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 हम्म.
कारण शाळेचे डिसिप्लिन म्हणा की शाळेचे इन्फ्रा, त्यांचे म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंट कसं होतं, बऱ्याच वेळा अभ्यासाबरोबर फिजिकली पण गोष्ट लागतात. फिजिकली त्यांचे पाच ते सहा ग्राउंड आहेत, त्यांचे डिसिप्लिन, त्यांचे क्लासरूम.
हम्म. हम्म.
आणि क्लासरूम म्हणजे कसं होतं, तुम्ही पाहिलं आता शाळेत की एका वर्गात पन्नास पन्नास साठ साठ मुलं, तिथं तुमचे मला वाटतं वीस ते पंचवीस मुलाची सिटिंग अरेंजमेंट आहे, प्रॉपर डिजिटल नाही का, म्हणजे डिजिटल पूर्ण क्लासरूम डिजिटल.
हम्म. हम्म.
मुलांना जे युपी म्हणजे पुढे ज्या मुलं ज्या कारणे युपीएससी म्हणा किंवा एनडीए म्हणा जातात, त्यासाठी त्यांची हॉलची व्यवस्था आहे पूर्ण एकदम, जे म्हणतो ना वर्ल्ड त्यांनी बिल्डिंग बांधलेली, तिथे मुलांची युपीएससीची एनडीएची एक्झाम त्यांची तयारीसाठी ती वेगळे सेक्शन वेगळे, त्यांचे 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 हाऊसेस असतात ते वेगळे प्रॉपर, जिथं मुलांना राहण्याची खाण्याची व्यवस्था, ती मेक सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तिथं खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मॅनेज केलेल्या आहेत.
बरोबर. हो. हम्म. हम्म. अच्छा. बरोबर.
आणि दुसरं म्हणलं की म्हणजे आप-, आपल्या महाराष्ट्रात एवढं चांगलं स्कूल आहे, आपण त्याला बेनिफिट म्हणजे आम्ही पाहिलं बाहेरनं खूप लोकांनी ऍडमिशन तिथं होत आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे लोक बाहेर म्हणजे जसं असतं ना की आपल्याला एक कोटा असतो बाहेरच्या स्टेट, त्याच्यात सातारा sainik school असते.
अदर स्टेट मधून. हो. हम्म.
आणि म्हणजे आपल्यासाठी मला वाटतं एक ऑपॉर्च्युनिटी आहे जी म्हणजे तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळाली की एवढं मोठं स्कूल, म्हणजे आम्ही कधी ऐकलं, म्हणजे मी फक्त ऐकलं होतं की ते स्कूल एक स्कूल आहे की खूप मोठं स्कूल आहे आणि त्या जसं जे ऍडमिशन मिळत नाही, त्यामुळे आम्ही तो विचार फक्त मनातच ठेवला होता.
हम्म. हा.
पण तुम-, म्हणजे त्याचं नाव असं ऐकलं त्या माध्यमातून तो म्हणजे
हा. हा.
म्हणजे आलं तर सत्यात होतं ते, ते स्वप्न गोष्टी वाटत होत्या, पण ते झालं ऍक्च्युली.
झालं ते. हो. हा, नाही नाही, केलेले मुलांनी आणि बरेच त्यासाठी आपण हे सगळे केलेले आहे. तर यामध्ये अं, तुमच्या सर्व म्हणजे मॅडम असतील, सर्व असतील, सर्वांनी लक्ष देऊन अं, मुलाकडे केलेलं आहे. तर अं, स्वरूपला काय वाटतं, स्वरूपने अं, स्वरूपचं काय टार्गेट आहे आता पुढे जाऊन काय करायचं स्वरूप, काय वाटतंय तुला सध्या? पहिल्यांदा तुझं अभिनंदन आहे आणि तुला सध्या काय वाटतंय, कसं काय तुझं प्लॅनिंग?
Thank you sir. आता काय पुढे जाऊन मी तर युपीएससी माझं टार्गेट आहे, I A S officer.
बर.
आणि म्हणजे आता पाहिलं तर मला चांगलं वाटलं आणि तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे बघून तिकडे असं वाटतंय मला की होईल ते पण.
अरे वा, ग्रेट. हा ना, काय चा- तुला तो असताना करणारा विद्यार्थी आहेस आणि अं, लक्ष देऊन तू एकदा गेला त्याच्यामध्ये तर तू पुढेच जाणार आहेस, याच्याबद्दल विश्वास आहे मला. आणि अं, पुढच्या तुझ्या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप शुभेच्छा तुला.
Thank you sir.
Thank you, thank you.
हा, अं, बाकी मॅडम तुम्हाला काय बोलायचं, सांगायचं?
नाही, केलं ते छानच केलं म्हणजे अं, खूप एफर्ट्स खूप घेतले त्याच्यासाठी आणि अं, म्हणजे जे तो करायचा म्हणजे सारखं करावं, कर कर म्हणून म्हणजे घेतलं त्याच्याकडून करून, पण त्याला म्हणजे प्रतिसाद दिला.
हा. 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 हो हो, आणि सगळ्यांनी एकत्रित हे झाल्यामुळे आज मुलगा इथपर्यंत पोहोचलेला आहे आणि खरंच तो करणार आहे आणि पुढे त्याचा अजून ज्यावेळेस तो पुढे जाणार आहे त्यावेळेस पण आपण त्याच्या अपडेट मध्ये राहणारच होतो आम्ही स- कायम. आपण कायम पालक म्हणून आपल्या पॅरेंटिंग ग्रुपमध्ये राहतच.
राईट. आणि आणखी एक तुमच्या आणखी एक फायदा झाला, जसं तुम्ही म्हणले ना पॅरेंटिंगचा फायदा काय झाला, जसं की आता मला फक्त बाकीच्या गोष्टी म्हणजे तुम्ही वेळोवेळी गायडन्स केलाच की काय करायचं, पण ज्यावेळेस फर्स्ट टीचा नंबर लागला आम्हाला काहीही माहित नव्हतं आता कुठं काय, फक्त गुगल, जवळ प्रॅक्टिकल नॉलेज पण पाहिजे.
ठीक आहे. हा. हा. बरोबर. हम्म. बरोबर.
गुगलवरती मला काय करा, पण काही गोष्टी माहिती, जसं आपल्या दीक्षित सरांचा नंबर मिळाला, दीक्षित मॅडम त्यांनी खूप मदत केली, त्यांचा आपला दीक्षित ते गेले अजून
हो. हो. राईट राईट. हो, राय आपले गेल्या वर्षी जे अ, विद्यार्थी बसले होते, सारंग दीक्षित आणि अ, वेदांत गीते, दोन विद्यार्थ्यांचे पालकांचे नंबर आपल्याला तुमच्यापर्यंत होते सर्वांकडे.
म्हणजे ते पाल आपले पालक पण खूप सपोर्ट, त्यांनी मला प्रत्येक गोष्टीला खूप सपोर्ट केला.
राईट.
म्हणजे काय असणार आहे, कसं असणार आहे, तुम्ही म्हणजे कुठं काळजी करू नका, तुम्ही कसे करा, कुठं काळजी करायची गरज नाही, कुठं तुम्ही नाही म्हणजे थोड्या लाईटली गोष्टी हे करा, या गोष्टी त्यांनी खूप सपोर्ट केला.
हो, डॉक्युमेंट कसे आहेत काय. हम्म. हा.
मी त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा तेव्हा फोन केले, पण त्यांनी रिस- म्हणजे मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला प्रत्येक वेळेस.
नाही नाही. Yes yes. पण आपला पॅरेंटिंग ग्रुपच तसा आहे, सर्व पालक अ, एवढे हे आहेत की त्यांना जसं अ, म्हणजे जसं मला वाटतं की माझ्याकडे जेवढे आपण सांगून द्यायचं तसंच पालक पण आपले अ, तर मी तर किती जणांचे नंबर देतो आपल्या ग्रुपमध्ये, आपल्याकडे भरपूर पालक आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधून एक अ, पालक असल्यामुळं कधी काय अडचण आली एखाद्या पालकाला तरी आपण तिथं तो नंबर पोच केला की ते पालक सांगतात की सरांनी दिला नंबर, मग ते अजून त्यांची चर्चा वगैरे देऊन स्वतः त्यांच्याकडून ते माहिती देत देत राहतात कायम.
करेक्ट. कारण का त्यांचं कसं होतं, मेडिकल म्हणा, डॉक्युमेंटेशन खूप स्ट्रिक्ट होतं बेसिकली या गोष्टी.
हो.
या गोष्टी कसं होतं, आम्ही काय आहे ते नाही करायचं, मग त्यांनी वेळोवेळी भरपूर माझे मग त्यांना तो आला होता ना की गायडन्स केला खूप सारा की, अं, कसं करा, काय करा, हे डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही त्यासाठी दुसरा अल्टरनेटिव्ह पर्याय काय आहे, या गोष्टी त्यांनी म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला हेल्प केली.
राईट राईट राईट. हा. हा. हम्म.
त्याच्यामुळे ते थोडंसं आमचं म्हणजे झाल्या गोष्टी आमच्या.
नाही नाही. नाही, बेस्ट आहे. त्याच्यामुळे माझं प्रत्येक पालकांना एक सांगणं असतं की पॅरेंटिंग ग्रुप हा एवढं महत्वाचा आहे, ज्याच्यामध्ये पालकांना एक अनुभव येत राहतो, चर्चा होते, बाकीच्या पालकांशी ओळख होते, ते काय करतात त्याबद्दल कळतं त्यांना. ते आम्ही दहा दिवस लाईव्ह क्लासला बसवल्यामुळे त्यांना कळतं की आपल्या विद्यार्थ्याला ते समजतंय का, काय होतंय, आणि मगच ते त्यानंतरच पुढे आलेलं चांगलं राहतं किंवा पुढे काय प्लॅन केलं पाहिजे हे चर्चा होते आमची त्यांच्याबरोबर होते किंवा पालकांबरोबर होते, आपल्या मिटिंग असतात. मग हे एकदम बेसिक गोष्ट आहे पॅरेंटिंग ग्रुप, आणि त्याच्यामुळे सुद्धा खूप बऱ्याच गोष्टींची क्लॅरिटी वाढते आणि क्लॅरिटी वाढल्यानंतर पुढे तयारी करता येते. बाकी अं, Lagad sir software engineer engineer आहेत आणि त्याच्यातून त्यांनी वेळ काढत या सर्व गोष्टी मुलाकडे पाहत पाहत आणि त्यांनी त्याच्याकडे लक्ष देत राहिले आणि कायम कनेक्टमध्ये राहिले आपल्या, आणि आज विद्यार्थी इथपर्यंत पोहोचलेला आहे. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन आहे सर, आणि पुढच्या वाट वाटचालीसाठी माझ्याकडून खूप शुभेच्छा. Mayur Kasture स्पर्धा प्रशासन खूप शुभ शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you sir.